नमस्कार, मी श्रद्धा महिंद्र माने. माझे वडील जादूगर आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी आम्हालासुद्धा जादूचे कार्यक्रम बरेच शिकवले आहेत. मी स्वतः एक मेंटॅलिझम आहे. म्हणजे मला पण पप्पांनी वेगळं काहीतरी शिकवलं आहे त्यांच्यापासून. मी एक मेंटॅलिझम आहे, तर मी एक युथला वेगळ्या प्रकारचं मॅजिक दाखवण्याचा प्रयत्न करत असते व त्यांना जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असते. जसं माझे वडील जनजागृती करतात, त्याचप्रमाणे मला त्यांचा वारसा पुढे न्यायचा आहे व मी <clears throat> सगळ्या ऑडियन्सला हेच सांगत असते की मुलींनी पुढे यायला हवं, मुलींनी स्वतःच्या पायावर उभा राहायला हवं व आपल्या समाजात वेगळं आपलं स्थान निर्माण करायला हवं. ते एखाद्या आर्टमधून असू किंवा एज्युकेशन थ्रू असू, त्यांनी सगळ्यांनी आपलं स्वतःचं स्थान निर्माण करायला हवं. आता आपण पाहतोय बरेच महिला खूप खूप पुढे गेलेले आहेत. तसंच त्यांनी जागृत राहायला हवं व आपल्या स्वतःच्या सेफ्टीची काळजी घ्यायला हवी. जसं स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांशी माझं एकच मागणं आहे की त्यांनी सर्वांना सुखी ठेवावं. आपण कुणाचा द्वेष न करता सगळ्यांना आपण प्रेमाने वागलं पाहिजे व सगळ्यांशी एक मत राहून आपलं जग हे पुढं नेलं पाहिजे व आपला समाजाला सुधारलं हवं.